खुर्ची किंवा स्टूल न वापरता केली घराची साफसफाई, काय आयडिया केली हे पाहू व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्ते. दसरा आणि दिवाळीची साफसफाई सर्वांची सुरू झालेली आहे. तर आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पी ओ पी मधील जाळे, जळमटे, त्याचबरोबर घराचे छत, भिंतीवरील जाळे एकदम सोपी आयडिया करून आपण आज घर स्वच्छ करू. या ठिकाणी आपण प्रथम हॉल स्वच्छ करून घेऊ. पाठीमागे किचन आहे म्हणून हा पडदा आपण बंद करून घेऊ, म्हणजे पाठीमागे कचरा जाणार नाही. यानंतर खिडकीचे पडदे सुद्धा आपण या पद्धतीने बंद करून घेऊ, कारण खिडकीच्या काचांवर कचरा पडू नये म्हणून. पडदे तर आपल्याला स्वच्छ धुवायचेच आहे, पडदा बंद केला तर आपल्याला काचा स्वच्छ करावा लागणार नाही. यानंतर सोफ्यावरती एक बेडशीट टाकून घेऊ.
सोफ्यावरती कचरा पडणार नाही. हे बघा, या पद्धतीने आपण बेडशीट टाकून घेतले. आणि यानंतर आपण काय करणार आहे, खुर्चीवरती सुद्धा पेपर टाकून घेणार आहे, म्हणजे खुर्चीवरती सुद्धा आपला कचरा पडणार नाही आणि सोफ्याच्या गाद्या वगैरे मग खराब होणार नाही, कारण तो बारीक कचरा असतो. तर आपण पेपर टाकलेत आणि खुर्च्या सुद्धा झाकून घेतल्यात बघा, तर यावरती अजिबात कचरा पडणार नाही. आणि सोफा पण बघा बेडशीट टाकून एकदम पॅक करून ठेवलेला आहे, म्हणजे त्यावरती सुद्धा अजिबात कचरा पडणार नाही. आणि यानंतर बघा इकडं आपला टी व्ही आहे, तर टी व्हीवर सुद्धा आपण एक कपडा टाकून घेऊ. बघा या पद्धतीने असा एकदम कपडा टाकून घेतलाय. हे बघा टी व्ही पण आपला झाकून झालाय. आणि यानंतर बघा स्वच्छता करण्यासाठी आपण या ठिकाणी दोनच वस्तू घेणार आहे. फक्त पहिली वस्तू आपण घेतलेली आहे, हा बघा एक मोठा फुल झाडू आहे आणि हा झाडू घेतलेला आहे. हे बघा या पद्धतीने या झाडूने आपण आहे ना सर्व जाळे आणि जळमटं काढून घेणार आहे. प्रथम आता आपण बघा छताच्या बाजूला आपलं पी ओ पीची डिझाईन आहे, तर त्या ठिकाणी बघा तुम्हाला असं हे दिसत असेल, थोडासा अंधार दिसत असेल, त्या ठिकाणी डिझाईन आहे, तर त्या ठिकाणी अशी जाळं जळमटं खूप होतात. आणि कॉर्नरच्या ठिकाणी बघा या ठिकाणी कॉर्नर आहे, तर त्या ठिकाणी बघा असा झाडू असा त्या ठिकाणी असा आतमध्ये गोल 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 फिरून घ्यायचा. ज्या ठिकाणी कॉर्नर असेल त्या ठिकाणी झाडू असा एकदम असा गोल फिरून घ्यायचा, म्हणजे त्या ठिकाणावरील सर्व जाळी आणि जळमटं निघतील. हे बघा याप्रमाणे असा फिरून घ्यायचा, एकदम अलगद हाताने फिरून घ्यायचा, सर्व कचरा निघल, असं जास्त जोर लावून करायचं नाही. हे बघा त्याचप्रमाणे असं सरळ पुढं यायचं, असं सरळ झाडू असं फिरवत फिरवत यायचं, तर सर्व आतील जाळं जळमटं जे काही कोळी वगैरे काय असतील ते सर्व त्या झाडूला चिकटून येतील. याप्रमाणे बघा आपण असं वरील सर्व छताची बाजू, पुन्हा हे पी ओ पीच्या आतील बाजू हे सर्व साफ करायची या पद्धतीने. आता बघा झाडूला खूप जाळं आणि जळमटं चिकटलेले आहेत, मी दाखवते तुम्हाला या ठिकाणी. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बघा झाडूला किती कचरा चिकटलेला आहे, जाळे.
आणि ही बघा आपल्याला ही साफसफाई करताना स्टूल किंवा खुर्चीचा आपण अजिबातही वापर केलेला नाही आहे. आपण असंच खाली उभं राहूनच सर्व साफसफाई करत आहे. हे बघा किती जाळे आणि ते निघलेले आहेत. हे बघा तर झाडू किती कचरा अडकलेला होता बघा. आता आपण थोडासा झटकू आणि बघा सगळं फरशीवर पडलेलं आहे, बारीक बारीक एकदम जाळे जळमटं पडलेले आहेत. आणि यानंतर बघा आता वरची बाजू, छताची बाजू आपली साफ करून झालेली आहे, पी ओ पीच्या आतील बाजू वगैरे सर्व साफ करून झाली. यानंतर बघा आपल्या भिंती साफ करायच्या राहिलेल्या आहेत, तर भिंतीसुद्धा बघा याप्रमाणे आपण असा झाडूने झाडू फिरून असं सर्व भिंतीवरील छोटे छोटे जाळे जळमटं असे आलेले आहेत, तर ते सुद्धा या झाडूला चिकटून येतील सर्व. याप्रमाणे आपण चारही भिंती अशा स्वच्छ करून घेऊ, कोपरे वगैरे सर्व असं अलगद असं फिरून घ्यायचं. तर अलगद फिरवल्यामुळं सर्व जे काही बा बारीक आता कसं पाऊस पडून गेलेला आहे तर छोटी बुरशी वगैरे तयार झालेली असती, तर असं झाडू फिरवलं तर सर्व त्याला चिकटून येते. हे बघा याप्रमाणे असं सर्व हळूवारपणे सर्व झाडू असा फिरून घ्यायचा, तर त्या झाडूला सर्व कचरा चिकटून येतो आणि जास्त कचराही आपला असा लई खाली पडत नाही. झा झाडूच्या त्या असतात ना पुढं झाडूच्या काड्या, त्या दोऱ्या त्याच्यातच अडकून राहतो. हे बघा याप्रमाणे कोपरे विपरे सर्व आपण स्वच्छ करून घेऊ. हे बघा या ठिकाणी सर्व कचरा बघा निघत आहे, खिडकीच्या बाजूला, दरवाजाच्या मध्यभागी, कडेला सर्व आपण हे या झाडूनीच असं सर्व कचरा काढून घेतोय. हे बघा आता सर्व आपल्या जाळ्या जाळे जळमटं सर्व काढून झालेत, भिंतीच्या, पी ओ पीच्या आतील, वरच्या छताच्या सर्व काढून झाले. त्यानंतर आपण झाडू थोडासा स्वच्छ केला आणि झाडू स्वच्छ केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी मी एक पिलो कवर घेतलेला आहे आणि हा पिलो कवर आहे ना वेल्वेटच्या कपड्याचा आहे, तर तुम्ही या ठिकाणी दुसराही वापरू शकता, पण या असा जर मऊ असेल तर याला आहे ना धूळ लगेच चिकटते, त्यामुळे मऊ वापरला तर अजूनच चांगला. आणि तुमच्याकडे टी शर्ट वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा याप्रमाणे असा घालून घ्यायचा आणि बघा या ठिकाणी असं दोरीनं त्याला बांधून घ्यायचं घट्ट, म्हणजे तो सरकत नाही इकडे तिकडे, असं एका जागेवरच राहतो आणि जसं पाहिजे तसं आपल्याला फिरवतोय तो. पुढच्या बाजूला थोडंसं लूज सोडायचं, असं घट्ट नाही जास्त बांधायचं, लूज सोडायचं थोडंसं, म्हणजे आपल्याला ते वरती पुसताना बरोबर ते लूज पडलेला कपडा बरोबर त्या ठिकाणची धूळ आहे ना असा तो कपडा खेचून घेतो, त्यामुळे थोडंसं लूज बांधायचं. हे बघा या ठिकाणी कॉर्नर आहे तर कॉर्नरच्या ठिकाणी बघा असं अलगदपणे तो आतमध्ये जात आहे सर्व ते को कपडा आणि सर्व छत वगैरे सर्व पुसून घेणार आहे आपण या पद्धतीने असं.
हे बघा, कॉर्नरच्या ठिकाणी अगदी हळूवारपणे फिरवायचं, जास्त जोर द्यायचा नाही. हे बघा, हे बघा असं एकदम अलगद सर्व फिरून घ्यायचं. तर एकदम सर्व कपड्याला आहे ना सर्व काही धूळ वगैरे काय असेल ती सर्व कपड्याला चिकटून येते. तर पहिल्यांदा आपण जाळ्या काढल्या, सगळे जाळ्या वगैरे काढून सर्व हे केलं आणि त्यानंतर बघा आता कपड्यांनी सर्व पुसून घ्यायचं, म्हणजे एकदम घर आपलं एकदम स्वच्छ होईल, थोडंसुद्धा कुठं जाळी जळमटं किंवा असं काहीच राहणार नाही आहे. याप्रमाणे सर्व पुसून घ्यायचं. आणि बघा आता आपण कपड्यांनी पुसलंय तर बघा या कपड्याला किती असं धूळ चिकटलेली आहे बघा. आता कपडा थोडा रंगीत असल्यामुळे आपल्याला जास्त दिसत नाही त्यावरती. बघा दोन असं थोडं दिसतंय पण चिकटलेलं आहे त्याला भरपूर कचरा. आणि यानंतर बघा आपण आता छताच्या मध्यभागी पी ओ पी ओ पीची डिझाईन केलेली आहे, तर त्याच्या कडा वगैरे सर्व यांनी आपल्याला पुसून घेता येतात, सर्व एकदम स्वच्छ पुसता येत आहे. आणि या ठिकाणी बघा आपल्याला एकदम असं स्वच्छ दिसत आहे. हे बघा त्या P O P P O पीच्या आपण त्या डिझाईनच्या चारही बाजू याप्रमाणे असं सर्व पुसून घेऊ. हे बघा आता सर्व आपलं ते पुसून झालेलं आहे. वरची छताची बाजू आणि पी ओ पीतलं ते सर्व आपण आहे ना असं आता आहे ना ते कडाची बाजू पुसून घेऊ. याप्रमाणे बघा असं झाडू धरायचा आणि असं फिरवायचं, अगदी ते डिझाईन वगैरे सर्व पुसल्या जातात, तिथं आपल्याला अजिबात हात लावायची गरज पडलेली नाही आहे. हे बघा ते पिलो कवर खूप छान काम करतोय. आणि बघा आता आपण हे काम करताना आहे ना फक्त दोनच वस्तू घेतल्यात, एक पिलो कवर आणि एक उंच झाडू. आणि स्टूल घेतली नाही, खुर्ची नाही, काहीच नाही, सगळं दोनच वस्तूंनी आपलं सर्व काम आपण केलं. यानंतर बघा आता वरचं छत वगैरे सर्व पुसून झालंय. यानंतर बघा आपण आता आहे ना भिंती पुसून घेऊ याच कपड्याने. हे बघा याप्रमाणे अशा भिंतीसुद्धा आपण पुसून घेऊ. तर भिंतीवरती काही डाग वगैरे काही असेल तर सर्व निघतं कपड्याने आणि भिंतीला अजिबात एक क्रॅचेस वगैरे पडत नाही. हे बघा असं याप्रमाणे सर्व भिंती पुसून घेऊ. बघा यानंतर लाईटचे बोर्डसुद्धा पुसून घेतलेत. आता बघा दरवाजाच्या तिथं कोपरा आहे, तर त्या कोपऱ्याच्या पाठीमागं अशा जाळ्या वगैरे असतात, त्यासुद्धा बघा कपडा पार त्या फटीच्या आतमध्ये जातोय आणि त्यातील सर्व घाण काढतोय. तसं जर आपल्याला करायचं दरवाजा पुसायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो त्या फटीच्या बाजूने, पण हा कपडा सरळ असा गेला आणि पुसलं. यानंतर बघा आपली कर्टिंग आहे ना फरशीची, ती कर्टिंगसुद्धा किती छान पुसता येते बघा आपल्याला. हं हे बघा, यानंतर बघा आपलं सर्व जाळी जळमटं सगळं काढून झालं. त्यानंतर बघा आपण ह्या कपड्याने सर्व घर पुसून घेतलं आणि हे स्वच्छ करण्यासाठी आपल्याला जास्त वेळसुद्धा लागला नाही आणि स्वच्छताही एकदम आपली चांगली झालेली आहे. ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्की करा, तुम्हालाही फायदा होईल, तुमचा वेळ वाचेल आणि स्वच्छताही खूप चांगली होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या घराची सर्व साफसफाई झालेली आहे. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.